नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला नागपूर स्पेशल सावजी डाळ कांदा बनवून दाखवणार आहे. तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा वेगळं काहीतरी चमचमीत बनवून खायचं असेल किंवा डब्याला भाजी न बनवता मस्त असं चमचमीत झटपट बेत बनवायचं असेल तर हा डाळ कांदा मस्त ऑप्शन आहे. आपल्या काही महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये याला पेंडपाला सुद्धा बोललं जातं किंवा मोकळं सुद्धा बोललं जातं, पण नागपूरमध्ये सावजी डाळ कांदा कसा बनवला जातो, अगदी लग्न पंक्तीमध्ये हा डाळ कांदा बनवला जातो आणि तो कसा बनवला जातो ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. घरातला एक स्पेशल पदार्थ वापरला जातो ज्याच्याने ह्या डाळ कांद्याची चव अप्रतिम येते. मोस्टली तो सर्वांकडे उपलब्धच असतो. नागपूरच्या हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यामध्ये, घराघरांमध्ये तो स्पेशल मसाला असतो. रेसिपी फारच सोपी आहे, काहीच अवघड नाही. रेसिपी पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर इथे आपल्याला डाळ कांद्यासाठी सर्वात महत्त्वाचं साहित्य लागेल ते म्हणजे आहे चण्याची डाळ, म्हणजेच की हरभरा लागणार आहे. इथे एक कप आपल्याला हरभरा पाहिजे. एक कप चण्याच्या डाळीने साधारणपणे सहा ते सात लोक आरामात खाऊ शकतात. आणि अगोदर थोडीशी आपल्याला पूर्वतयारी करावी लागते. इथे मी अगोदरच एक कप चण्याची डाळ चार तास भिजत ठेवलेली होती. तुम्ही वाटलंच तर रात्रभर भिजत ठेवलं तरी चालेल, चांगल्या प्रकारे ही नरम झालेली आहे. किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही एक तास कडकडीत गरम पाण्यामध्ये ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल. चला तर मंडळी, आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर हा सावजी डाळ कांदा बनवताना तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं. तुम्ही वाटलंच तर कमी तेलामध्ये सुद्धा बनवू शकता. तर इथे मोठीशी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला जवळपास दोन ते तीन मोठ्या पळ्या तेल घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने सहा ते सात चमचे तेल आहे, म्हणजे आपल्या घरी नॉर्मल जो चमचा असतो ना त्या चमच्याने बघायला गेलं की सहा ते सात चमचे तेल आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं तर काही खडे मसाले वापरू. सर्वात अगोदर इथे आपल्याला चार ते पाच काळी मिरी व तीन लवंगा वापरायच्या आहेत, दोन दालचिनीचे तुकडे, दोन तमालपत्र, एक चमचा जिरे. आता या सर्व जिन्नसांना तेलामध्ये काही सेकंद परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणाही निघून जाईल आणि ह्याचा फ्लेवर तेलामध्येही उतरला जाईल. आणि गॅस आपल्याला संपूर्ण रेसिपी होईपर्यंत मध्यम किंवा मंद आचेवर ठेवायचा आहे. मंडळी, असं काही सेकंद तेलामध्ये हे खडे मसाले परतून झालं, चव तर चांगली येणारच आणि ह्यांचा कच्चेपणाही निघून जातो. आता इथे डाळ कांदा आहे तर कांद्याचं प्रमाण सुद्धा आपल्याला जास्त पाहिजे. इथे तीन मोठ्या आकाराचे कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत. कांद्याचं प्रमाण तुम्ही आणखीन वाढवू शकता किंवा ह्याच्यापेक्षा सुद्धा थोडंसं कमी घेऊ शकता, म्हणजेच की दोन कांदे सुद्धा घेऊ शकता. आणि सोबतच एक चमचा आलं लसणाची पेस्ट घ्यायची आहे. फ्रेश आलं लसूण घ्यायचं आहे आणि घरचं असेल तर अतिउत्तम, चव चांगली येते. पाव चमचा हिंग टाकायची आहे आणि पुन्हा आपल्याला कांद्याला एक ते दोन मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चेपणाही निघून जातो.
तर आपण पाहू शकता मंडळी, संपूर्ण कच्चेपणा कांद्याचा निघून गेलेला आहे आणि मस्त असा तांबूस रंग आलेला आहे. असं दीड ते दोन मिनिटापर्यंत कांद्याला मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपल्याला संपूर्ण हरभऱ्याची डाळ म्हणजेच की चण्याची डाळ या कांद्यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि सोबतच फ्लेवर चांगल्या येण्यासाठी या फोडणीमध्येच आपल्याला कसुरी मेथी टाकायची आहे चमचाभर. कसुरी मेथी नसेल तर थोडीशी तुम्ही कोथिंबीर सुद्धा वापरू शकता. आता कांद्याला आणि ह्या चण्याच्या डाळीला तीन ते चार मिनिटापर्यंत मस्तपैकी खरपूस आपल्याला परतून घ्यायचा आहे. असं मस्तपैकी तीन ते चार मिनिटापर्यंत डाळीला आपल्याला तेलामध्ये परतून घेतलं की डाळीचा संपूर्ण कच्चेपणा निघून जातो आणि डाळ हलकीशी नरम सुद्धा होते. तुम्ही चण्याची डाळ खात नसाल तर तुम्ही तुरीच्या डाळीने सुद्धा ही रेसिपी बनवू शकता किंवा दोन डाळी एकत्र करून म्हणजेच की तुरीची डाळ आणि मुगाची पिवळी डाळ सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. चण्याची डाळ तुम्ही खात नसाल तर, पण ती सावजी डाळ कांदा होणार नाही, ते मोकळं होणार किंवा डाळीची भाजी होऊ शकते. तुम्हाला अस्सल पारंपरिक पद्धतीने नागपूर स्टाईल सावजी डाळ कांदा बनवायचा असेल तर ह्याच पद्धतीने बनला जातो. असं छानपैकी ह्याला परतून घेतलं की आता ह्याच्यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले टाकायचे आहे आणि त्यासोबतच तो जिन्नस टाकायचा आहे जो सर्वांच्या घरी उपलब्ध असतो. सर्वात अगोदर इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, पाव ते अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, पुन्हा एक चमचा लाल तिखट वापरायचा आहे. ही काश्मीरी लाल तिखट आहे, फक्त रंग चांगला येण्यासाठी आहे, ही जास्त तिखट नसते. एक चमचा धन्याची पावडर आणि स्पेशल मसाला घरचा घरगुती काळा मसाला आहे. हा तुम्हाला कुठेही मसाल्याच्या दुकानात किंवा वाण्याच्या दुकानात भेटू शकतो, म्हणजेच किराणाच्या दुकानात भेटू शकतो. नाहीच भेटलं तर तुम्ही गरम मसाला वापरू शकता. आता ह्या सर्व मसाल्याला डाळीबरोबर एकाच मिनिटापर्यंत पुन्हा चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि परतून सुद्धा घ्यायचं आहे. काळा मसाला वापरणं फारच गरजेचं आहे आणि तुमच्याकडे विदर्भ स्टाईल काळा मसाला असेल त्याच्याने तर काही विचारूच नका. अशी खमंग भाजी बनते ही डाळ कांद्याची, जबरदस्त अशी चव येते. नागपूरच्या लग्नपंथीमध्ये डाळ कांदा बनवला जातो, तशीच्या तशी चव तुम्ही घरी सुद्धा आणू शकता. फक्त मसाले तुम्ही ह्याच्यामध्ये बरोबर वापरायचे आहे. तुम्हाला मसाल्यांचा आणि काही साहित्यांचं माप कळत नसेल तर तुम्ही एकदा माझं डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेलं आहे. असं मिनिट दीड मिनिट मसाल्यांना चांगल्या प्रकारे डाळीमध्ये परतून घेतलं की मसाल्याचा रंग आणि चव उठून येते, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. कांद्यामध्ये मसाले परतून घ्यायचा नाही सुरुवातीला, तेव्हा मसाले जळू शकतात, म्हणून डाळ अगोदर परतून घ्यायची, मगच मसाले वापरायचे आहे, म्हणजे मसाल्याची चव टिकून राहते. आता इथे आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर वापरायची आहे आणि फक्त पुन्हा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. कोथिंबीरची चव चांगल्या प्रकारे या रेसिपीमध्ये मुरायला पाहिजे, म्हणून कोथिंबीर असं आपल्याला कसुरी मेथी नंतर टाकायचं आहे.
असं मिनिटभर परतवून झालं की इथे आता पाणी लागेल. आता पाण्याचं प्रमाण तुम्ही कमीसुद्धा वापरू शकता किंवा जास्तसुद्धा वापरू शकता, पण कमी वापरल्याने एक नुकसान आहे, डाळ चांगल्या प्रकारे शिजत नाही, म्हणून जास्त जरी वापरलं नंतर पाणी आटलं जातं. आता इथे आपल्याला पाणी कसं वापरायचं आहे, आपल्याला रूम टेम्परेचर प्रमाणे पाणी वापरायचं नाही, म्हणजे नॉर्मल थंड पाणी वापरायचं नाही, आपल्याला पाणी गरम वापरायचं आहे, कडकडीत गरम पाणी वापरायचं आहे. आणि ज्या भांड्याने तुम्ही डाळ मोजून घेतात त्याच भांड्याने जेवढी डाळ आहे त्याचं दुप्पट पाणी वापरायचं आहे. इथे मी एक कप डाळ घेतलेली आहे, तर त्यासाठी दोन कप मी इथे अगोदरच गरम पाणी करून ठेवलेलं आहे. तुम्ही वाटलंच तर दीड कप पाणी सुद्धा वापरू शकता. जसं की मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, पाणी कमी वापरलं तर नंतर आटलं जातं, मग तेवढी खास चव येत नाही. या डाळ कांद्याची चव अप्रतिम पाहिजे तर गरम पाणी वापरायचं आहे आणि थोडंसं जास्त पाणी वापरायचं आहे. चांगल्या प्रकारे पाणीमध्ये डाळ मिक्स व्हायला पाहिजे असं ढवळून घ्यायचं आहे आणि हलकीशी उकळी येण्याची वाट पाहायची आहे. तर मंडळी अशी मस्त खळखळून उकळी आलेली आहे. आता ह्यावेळेस तुम्ही इथे या डाळीची टेस्ट बघू शकता, म्हणजे या डाळीच्या रस्स्याची टेस्ट बघू शकता. कोणते मसाले कमी जास्त असतील, मीठ कमी जास्त असेल तर इथे तुम्ही मीठ किंवा मसाले एकजीव करून तुम्हाला तिखट किती लागतं प्रमाणामध्ये त्यानुसार याच्यामध्ये तिखट टाकायचं आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे आणि मग आता झाकण लावायचं आहे. इथे मी टेस्ट अगोदरच बघितलेली आहे, परफेक्ट टेस्ट झालेली आहे. झाकण लावायचं आहे जवळपास दहा ते पंधरा मिनिटापर्यंत आणि झाकण थोडंसं असं अर्ध उघडं ठेवायचं आहे. वाफ बाहेर निघायला पाहिजे, म्हणजे पाणी थोडं आटायला पाहिजे. मध्ये मध्ये चमचा चालवत जावा, नाहीतर काय होणार, बुडाशी चिटकून राहणार डाळ. चौदा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. हा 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 काय सुगंध दरवळत आहे आणि पाहू शकता ह्याचं स्ट्रक्चर पाहू शकता, जबरदस्त असं स्ट्रक्चर आलेलं आहे. असं अजिबात झालेलं नाही की पाणी वेगळीकडे आहे आणि डाळ वेगळीकडे आहे. परफेक्ट एकदम ही सावजी डाळ कांदाची रेसिपी तयार झालेली आहे. एकदा असं चण्याची डाळ आपल्याला चेक करायची आहे, परफेक्ट ही शिजली आहे की नाही, असं हाताने मॅच करता यायला पाहिजे. थोडीशी कच्ची वाटत असेल तर पुन्हा एक दोन चार मिनिटं किंवा पाच मिनिटं तुम्ही शिजवून घेऊ शकता. बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि फक्त याला ढवळून घ्यायचं आहे काही सेकंद, म्हणजे संपूर्ण डाळ कांद्याची रेसिपी तयार झालेली आहे. आता याला फटाफट सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर कोणतंही वाटण न वापरता नागपूर स्टाईल सावजी डाळ कांदा एकदा अशा पद्धतीने बनवून पहा. खायला इतकी भन्नाट आहे, दोन काय चार चपात्या कधी खाणार तुम्हाला कळणार सुद्धा नाही. हाताची बोटं चाटत पुसत खाल इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. तर मंडळी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.